मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पक्षासंदर्भातील सर्वात मोठी घडामोड सर्वोच्च न्यायालयातून आणि निवडणूक आयोगाच्या दिल्लीच्या कार्यालयातून बघूया सविस्तर. उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा फायदा. सविस्तर बातमी, नेमकं काय घडलंय देशाच्या राजकारणात? उद्धव ठाकरे. छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या विकृत गुजराती विसवाडियाला शिवभक्तांनी तुडवले. नालासोपाऱ्यातील संतापजनक घटना, पोलिसांनी केली अखेर या विदूषकाला अटक. महाराष्ट्राचा ऊर्जा प्रकल्प हरियाणातील हायजेनकोच्या घशात. संभाजीनगरमध्ये 3 अँकर युनिटला मान्यता, मात्र इतर युनिट गुजरातने पळवल्याने महाराष्ट्रात प्रचंड नाराजी. राजकारण हे निवडणुकांपुरतं असतं, पदाला चिटकून राहणारा मी नाही, यापुढे निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नाही, दीपक केसरकर अखेर नरमले. अजितदादांचे तो मी नव्हेच, शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन मी दिलेच नव्हते. कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा अकोला, अमरावती आणि बुलढाण्यात ट्रॅक्टर मोर्चा. आदिवासी विकास महामंडळाच्या तांदळाचा गुजरातमध्ये काळाबाजार, महाराष्ट्र सरकारने दिले आदेश, मात्र सरकारच पूर्ण घोटाळेबाज असल्याचा संजय राऊतांचा घणाघाती आरोप. मीरा भाईंदरमध्ये शिंदेंना मोठा मोठा झटका, महिला कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीमध्ये जाहीर प्रवेश. पैशांचं सोंग आणता आणता भाऊ, दादा आणि दाढीची दमछाक, लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासाठी आदिवासींचे पैसे पळवल्याची माहिती आली समोर. फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, शिंदेच्या काळातील 10 लोकप्रिय योजनांच्या निधीला कात्री, शिंदेचे 10 निर्णय केले अखेर रद्दबातल. मलाही मुख्यमंत्री व्हायचंय, पण योग जुळून आलेला नाही, अजित पवार यांनी व्यक्त केली मुख्यमंत्री होण्याची भावना. मात्र शिंदे आणि अजित पवार आता कधी मुख्यमंत्री होणार नाहीत, राऊतांची टीका. दोन अण्वस्त्रधारी देशांमध्ये कोणत्याही क्षणी तणाव वाढू शकतो, अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षांनी व्यक्त केली चिंता. महाराष्ट्रासह देशभरामध्ये सुरक्षा इंतजाम तैनात. कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा अकोला, अमरावती आणि बुलढाण्यामध्ये ट्रॅक्टर मार्च. उद्धव साहेबांनी दिले, महायुतीने हिरावले, शेतकऱ्यांची भावना आली अखेर समोर. लाडक्या बहिणींचे मानधन 2 दिवसात, आदिवासी आणि सामाजिक न्याय विभागाचा 745 कोटींचा निधी अखेर वळवला. राज्यात शिंदेगटावरती संकट.
दहावी बारावीचा निकाल 15 मे पर्यंत. उद्या 5 मे रोजी बारावीचा निकाल दुपारी 1 वाजता होणार. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अधिकृत वेबसाईटवर जाहीर. वारीसाठी माऊलींचे 19 जूनला प्रस्थान. तिथीचा क्षय झाल्याने लोणंदला एकच मुक्काम आल्याची माहिती. 6 जुलैला होणार पंढरपुरात दाखल. पृथ्वीवर नैसर्गिक आपत्तीचा धोका, देशावरती आर्थिक संकट. भेंडवळच्या घटमांडणीत भाकीत. देशावर आर्थिक संकट, पृथ्वीवर नैसर्गिक आपत्ती येण्याची शक्यता. सातबाऱ्यावरील कालबाह्य नोंदी हटवा, शासन निर्णय केला अखेर जारी. महसूल विभागाच्या मोहिमेचा महाराष्ट्रात अखेर दुसरा टप्पा झाला जारी. कांद्याच्या घसरत्या दराचा साठवणूकदार घेणार फायदा. साठवणूक केलेला कांदा आता येणार बाहेर, त्यामुळे त्यांना होणार फायदा. मात्र शेतकरी मोठ्या संकटात, सरकार घेते बघ्याची भूमिका. महाराष्ट्र व गुजरातचा आत्मा एकच, राज्यपाल आणि राज्य विद्यापीठे कुलपती CP Radhakrishnan यांचे प्रतिपादन. मात्र महाराष्ट्र गुजरातच्या कैक पुढे, संजय राऊतांची जोरदार टीका. गुजरातमध्ये महाराष्ट्र अशी भावना नको, महाराष्ट्रात गुजरात झाल्याची भावना सुरू झाली आहे. गुजराती महाराष्ट्रात खूप झाले आहेत, अशी टीका शिवसेनेने केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींना आता ऐतिहासिक संधी. दहशतवाद संपवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांचं केंद्र सरकारला थेट आव्हान. वेव समिटमध्ये 8,000 कोटींचं सामंजस्य करार. मुख्यमंत्री फडणवीसांची उपस्थिती. दोन सर्वोत्तम विद्यापीठांसोबत करार झाल्याची माहिती. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन मी दिलेच नाही. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून अजितदादांनी अखेर झटकले हात. पैसाच नसल्याने अजितदादा घाबरले. राज्यात रणकंदन होणार, महायुतीकडून दुसऱ्यांदा झटका दिल्याची माहिती. पहलगाम हल्ल्याबाबत सरकारचे धोरण स्पष्ट नाही, खरगेंकडून केंद्रावरती जोरदार निशाणा. खरगेंकडून राहुल गांधीचं अखेर झालं मोठ्या दिमतीत अभिनंदन. दहशतवाद संपवा, मोदींना आमचा पाठिंबा, अमेरिकेचं थेट भारताला आश्वासन. आता भारत घेणार कारवाईचे आदेश. काश्मीरात सर्च ऑपरेशन, आतापर्यंत 3000 ताब्यात. जंगलातील नैसर्गिक गुहेत दहशतवादी लपल्याची धक्कादायक माहिती आली समोर, त्यामुळे पाकिस्तान घाबरला.
लाडक्या बहिणीची दिशाभूल करणाऱ्या मंत्रालयाचा पहिला क्रमांक. सरकारच्या 100 दिवसांच्या रिपोर्ट कार्डवरती काँग्रेसचा जोरदार हल्लाबोल. लचके देणारे बांधकाम दुसऱ्या क्रमांकावरती. पंतप्रधान नरेंद्र मोदी नटनट्यांबरोबर व्यस्त, तुम्ही लढा आम्ही कपडे सांभाळतो अशी देशाची गत झालेली आहे. संजय राऊतांची नरेंद्र मोदींसह अमित शहांवरती जोरदार टीका. पंकजा मुंडेंना अश्लील मेसेज, आरोपी अटकेत. भाजपच्या नेत्या मंत्री पंकजा मुंडे यांना अश्लील संदेश आणि त्रासदायक कॉल पाठवण्याच्या आरोपाखाली एका व्यक्तीला महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांनी अटक केली आहे. पुरंदर विमानतळाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवरती पोलिसांचा लाठी हल्ला. प्रचंड धुमचक्री आंदोलक वृद्धेचा हृदयविकाराने झाला मृत्यू, अनेक गावकरी जखमी. मनपा निवडणुकीचे बिगुल वाजणार. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवरती 6 मे रोजी सर्वोच्च न्यायालयात होणार अंतिम सुनावणी. मुदत संपलेल्या सर्वच महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुका होणार महाराष्ट्रात अखेर सुरू. शिर्डीचे साई मंदिर बॉम्बने उडून देण्याची धमकी, धमकीचा ईमेल, पोलीस प्रशासन झालं अलर्ट. महाराष्ट्रात सगळीकडेच अलर्टवरती सुरक्षा व्यवस्था. सध्या देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्र हे एक राज्य देशाला दिशा देणार असल्याने महाराष्ट्राचं राजकारण बदललं की देशाचं राजकारण बदलतं, ही पूर्वीपासूनची सगळ्यांनाच माहीत असलेली कथा आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आगामी काही दिवसामध्ये काय बदल होतो हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी असा सर्वात मोठा जबरदस्त गेम खेळत आता भाजपला मात्र खूप मोठा धक्का दिला आहे. मित्रांनो, यावरती आपल्या काय प्रतिक्रिया नेमके शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद.